किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून छत्रपती संभाजीराजे आणि भिडे गुरुजी यांच्यात सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी एक एक महत्त्वाची मागणी केली आहे. मला या वादावर फार बोलायचे नाही, मात्र देवेंद्रफडणवीस यांनी राजधर्माचे पालन करून संभाजी भिडे यांना तुरुंगात टाकावे असे prakash ambedkar यांनी म्हटले आहे. ते गुरुवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मला देवेंद्रफडणवीस यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आज राज्याचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही अटल बिहारी वाजपेयी यांना आठवा. जो कोणी राजदंड हातात घेतो त्याला राज्य चालवता आलं पाहिजे. जो कोणी कायद्याला मानत नसेल त्याला आतमध्ये तुरुंगात टाकण्याची संधी असली पाहिजे. देवेंद्रफडणवीस यांनी भीमा कोरेगावच्या वेळेस संभाजी भिडे यांना पाठीशी घातलं, एक प्रकारे बळ दिलं. ती चूक आता पुन्हा करू नका ही माझी अपेक्षा असल्याचे prakash ambedkar यांनी म्हटले आहे. भाजपकडून रमजान ईदच्या मुहूर्तावर देशातील मुस्लीम समुदायाला बत्तीस लाख सौगात-ए- मोदी किट वाटणार आहेत. या किटमध्ये खाण्यापिण्याचे पदार्थ आणि कपडे असणार आहेत. यावरून prakash ambedkar यांनी भाजपला लक्ष्य केले आहे. इतर पक्ष वाटप करतात आणि भाजप आर एस एस करते तेव्हा वेगळा संदर्भ येतो. एकोणीसशे नव्याण्णवपासून सत्तेत आल्यापासून अँटी मुस्लीम भूमिकेचा स्टँड राहिलेला आहे. दोन हजार चौदामध्ये सत्तेत आल्यानंतर शाबीर याचे मॉब लिंचिंग केलं जात आणि त्याचे व्हिडिओ आपल्याला मिळतात. मुस्लिमांना साईड ट्रॅक करायचा हा भाजप आणि आर एस एसचा प्रयत्न आहे. त्यामुळे सौगात-ए- मोदी कार्यक्रम येतो तेव्हा शंका येते. हा राजकीय दृष्टीने केलेला हा कार्यक्रम आहे. बावीस टक्के हिंदू बाहेर जाऊ पाहत आहेत. अशातच मतदान जात असल्याचं हे कृत्य केलं जात आहे. मतासाठी मुस्लिमांचे लंगुलाचन सुरू आहे. मौलवींनी भूमिका घेतली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की हे किट घ्यायचं की नाही, असंही prakash ambedkar यांनी म्हटलं आहे. कट्टरपंथी हिंदूला विचार करण्याची वेळ आली आहे. आपल्याला फसवलं तर नाही ना, असा सवालही prakash ambedkar यांनी उपस्थित केला आहे.